जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत वटपौर्णिमेनिमित्त वृक्षारोपण. जिल्हा प्रशासनामार्फत वृक्षारोपण मोहिमेअंतर्गत जास्तीत जास्त झाडे लावण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. वटपौर्णिमेचे औचित्य साधून प्रत्येक कुटुंबाने किमान 10 झाडे लावावीत, असं आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केलं होतं. वन विभागामार्फत साखरा येथील विलासराव देशमुख वन उद्यानात जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत 50 वडाची रोपे लावून या उपक्रमाला सुरुवात झाली. रोहयोच्या उपजिल्हाधिकारी अहिल्या गाठाळ, सहाय्यक वनसंरक्षक वैशाली तांबे, वृक्षारोपण मोहिमेत सहभागी सुनंदा जगताप, वन परिक्षेत्र अधिकारी धनंजय पोटे, श्रीमती नागरगोजे, वन परिमंडळ अधिकारी निलेश बिराजदार, TS Chille, PT Devkaran, वनरक्षक महेश पवार, बालाजी पाटील, गोविंद घुले, धम्मसागर कांबळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. जिल्हाधिकाऱ्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत यंदाची वटपौर्णिमा वडाची झाडे लावून साजरी करण्यात आली. या उपक्रमाची सुरुवात श्रीमती ठाकूर घुगे यांच्या हस्ते साखरा येथील विलासराव देशमुख वन उद्यानात वडाचे झाड लावून झाली. यावेळी 50 महिलांनी वडाची झाडे लावून या झाडांची पूजा केली.